जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान झालेले आहे पालकमंत्री शिवेंद्र सिंग राजे भोसले यांनी या भागाचा दौरा करून पाहिल्या शिवेंद्रसिंग पंचनाम्याच्या कामाची पाहणी केली आणि प्रशासनाला स्पष्ट निर्देश दिले की कोणत्याही शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये या दौऱ्यात त्यांनी पंचनाम्याच्या कामाची माहिती घेतली आणि स्पष्ट निर्देश दिले की चालू असलेले पंचनामे योग्य पद्धतीने व्हावेत कोणताही शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये पालकमंत्र्यांनी सांगितले की अजूनही पाणी असल्यामुळे पंचनामाच्या प्रक्रियेला अडथळे पण प्रशासन प्रयत्नशील आहे प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवण्याचे आश्वासन दिले ते पुढे म्हणाले संपूर्ण निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देऊ हातात आलेले पीक गेले तरी शेतकऱ्यांनी हवालदिन होऊ नये राज्य सरकार आणि हो, जिल्हा प्रशासन पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आज जे दौरा आहे हे मध्यंतरी जो पाऊस आणि नदीला पण जो पूर आला त्या पावसामुळे जे नुकसान झाले त्याचे पंचनामे सुरू झाले तर हे पंचनामे जे आमचे जिल्हा प्रशासन आहे कृषी विभाग आहे यांच्या माध्यमातन नीटनेटके होतात का नाही त्याचबरोबर ह्याच्यातनं कुठलेही बाधित शेतकरी जे आहेत हे वगळले जाऊ नयेत किंवा वंचित राहू नयेत आणि जी शासनाची मदत सोयाबीन असेल पिकांसाठी असेल जमिनी अनेक ठिकाणी खरडून गेल्यात त्याच्यासाठी असेल जनावर जी दगावली त्या पावस पुरामध्ये त्याच्यासाठी असेल ती मदत त्या शेतकऱ्याला नीटनिटकी पोचती आहे का नाही हे बघण्यासाठी आज दौरा जो आहे तो आपण आखलाय आणि बऱ्यापैकी नक्कीच जिल्हा प्रशासन हे शेतकऱ्यांपर्यंत पोचलेलं दिसतंय पंचनामे बहुतांशी सगळ्या ठिकाणी चालू आहेत काही ठिकाणी पाणी असल्यामुळं जरा पंचनामे नदीकाठच्या परिसरामध्ये होऊ शकलेले नाहीत थोडं आपण पाणी ओसरण्याची वाट बघतोय त्यासाठी त्याचे पण पंचनामे लवकरात लवकर त्या विभागाचे करून घेतले जातील आणि माझी एकच शेतकरी बांधवांना किंवा माझ्या सर्व वडीलधारी मंडळींना विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी इथं आले उजनीला आणि याला आले होते तेव्हा सांगितले की पूर्णपणे निकष पण बाजूला ठेवायला लागले तरी आम्ही ठेवू पण शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत देण्याचा म्हणजे शासनाचा निर्णय होईल खरडून गेलेल्या जमिनीला पण चांगल्या पद्धतीनं मदत करण्याचा निर्णय शासनाकडनं होईल हे त्यांनी सांगितलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी हवालदिल होऊ नये परिस्थिती नक्कीच शेतकऱ्यावर वाईट आली आहे ही वस्तुस्थिती आहे हातात आलेलं पीक हे डोळ्यासमोर गेलेलं शेतकऱ्याला बघायला लागतं त्यामुळं शेतकरी नक्कीच हवालदिल आहे कर्ज घेतलेलं असतं बँका असतात ते कुठनं भागवायचं काय पण अजिबात हवालदिल व्हायची गरज नाही जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकार पूर्णपणे मदत करेल त्याचबरोबर रस्ते पूल वगैरे पण जे आपले वाहून गेलेत त्याचं पण आपण आता प्रस्ताव शासनानं मागवलेत मंजुरीच्या त्याला पण आपण एस आरमधनं एफ डी आरमधनं किंवा जे मोठे पूल आहेत ते नाबार्ड वगैरे ह्याच्यातनं बसून ती कामं लवकरात लवकर आपण पूर्ण करतो न्यूज लातूर वरून सलीम शेख यांची बातमी